आमचा जुना कंदील छपरातला, जेव्हा वीस पंचवीस वर्षाखालचा.
Welcome back to my channel. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला इथं वैभवचं थोडंफार संध्याकाळचं रुटीन पाहायला भेटेल जनावरांचं, आणि त्याच्यासोबतच तुम्हाला ना माझ्या लहानपणीच्या काही आठवणी, म्हणजे माझं जुनंघर, जुन्या घराचे फोटो आणि तिथं काहीशा माझ्या आठवणी आहेत, तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं.
कोण आहे तिकडं? अयो चला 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 चला.
त्याच्यामुळे ब्लॉग आपला कुठं स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि इथं बघितलं तुम्ही कालच की आपण कालच्या ब्लॉगमध्ये की आपण इथं मळ्यातून वैरण वगैरे काढून घेऊन आलो होतो. तर ते आता वैभव इथं बारीक वगैरे करून घेईल अगोदर सगळे, आणि त्याच्यानंतर मग मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करेन.
भाऊ काय करतात पलीकडं? भाऊ वेळेवर चिरत असतो काय? होय, लय जुनी येळी आहे ना आपली वैभवी, वाकडी झाली रे पूर्ण. हा, वैरण चिरायची वेळ आहे बघा ही आमची. हम्म, काय म्हणते?
तिकडे चल की.
हम्म.
आ येते का?
येते. होय गे, घेतलं गे. <laughs>
पाजराच्या पाण्यातून ओढ्यातून आम्हाला मकवान घेऊन यायला थोडासा टाइम झाला, म्हणजे वैभवचं झालं होतं पण मलाच उशीर लागला होता, तुम्ही बघितलंच काल. आणि इथं म्हणून त्याची गडबड सुरू होती, म्हशीला वगैरे लगेच वैरण त्याने चिरून टाकली.
काय
भाऊ इकडे शेणघाण काढून घ्यायला लागले होते.
वैभव, ही आपलीच पण आहे ना इथली. ही आमच्या जुन्या घराच्या भिंती एक दोन राहिलेल्या.
ते पुढे जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेनच की आमचं जुनंघर कसं होतं पहिलं, जिथं आम्ही लहानाचं मोठं झालो ते. आणि इकडे भाऊंचं बघा खोऱ्यानं शेण उचलून पाठी टाकायचं सुरू होतं, तोपर्यंत वैभव आता इकडे कुट्टी चालू करणार होता.
मग काय भाऊ टाकू काय पाटी? ती वजन उचलायला म्हैस मारत नाही ना वैभव मला? असं पडतं थोडं जास्त पडतंय. बघू या <laughs> कर लागतं काय कट्टर?
आणि इथं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की दीपकदाजी इथं कसे काय किंवा इथं आमची गाडी कशी काय येते, तर हे ना इथं कार्यक्रमासाठी आले होते वास्तुशांती पूजेसाठी, तर मग इथं थांबले होते. मग तेच आम्ही सगळे बसलो होतो गप्पा मारत, त्याच्यामुळे आम्हाला ते वैरण आणायला जायला उशीर झाला होता.
वा हा होय होय.
मग आता इथं दीपकदाजी आले होते बघायला की वैभवचं कसं रुटीन चालू आहे, काय त्याचं काय काय आहे संध्याकाळची कामं वगैरे इकडं. आणि आरोचे पप्पा अजून तिकडंच होते, आत्ती पण आल्या होत्या, तर ते तिकडं कार्यक्रमाला गेलेले, तिथं जायचं तिथं समोरच्या घरी आपल्या. आणि मग इकडं काय मी म्हटलं चला आता माझं शूट घ्यायचं सुरूच होतं.
हमाले सगळी वैरण काढायची त्यातनं. हा सगळी काढायची का वैरण? कणकस होते ते किती बारीक होते.
आणि इथं ना तुम्ही बघितलंच की एकसारखी वैरण त्याने सगळी बारीक करून घेतली होती. मग वैभव टाकायला लागला होता, पण म्हटलं मी टाकू काय विचारलं त्याला अगोदर, म्हटलं कधी नव्हे तर टाकायला जायचे, गाय म्हैस मारायची म्हटलं, कारण कसं होतं ना जनावरांना आपली आपली रोजची माणसं ओळखायची सवय असते. नवीन बघितली की काही जनावरं भुसतात तर काही मारायला अंगावर येतात. वैभव म्हणता नाही आपली मारत नाहीत तर तू टाक म्हणला. मग तसं तुम्ही बघताय की अगोदर मी आले की कधीच तुम्हाला दिसली नाही जनावरांकडे इकडं, म्हणजे अंदाज घेत घेत माझं पण काम चालू असतं.
वरच घे थोडं.
<laughs>
बस
वरती पाला खाली बुडकाय काय ह्याला टाकू
बस टाक.
ओळखत सुद्धा नसते मला ही.
काय रेडीला जरा नाकात जखम आहे का भीती आहे.
होय ही वैरण जी आहे ना, वैरणीची अशी ढेपण लावली काय र वाळवून ठेवले झाकून, पावसान भिजते म्हणून. आणि ह्या ज्या भिंती दिसतात ना, ह्या आमच्या जुन्या घराच्या भिंतीचा, म्हणजे ऍक्च्युली हे चुलत्याच्या घराच्या आहेत आमच्या काकांच्या. आणि हिथून पलीकडे आमचं घर होतं जुनं, ते आता काढून टाकले, तिथं नाही आता जनावरांचा गोठा गेला तिथं. पण ह्या घराच्या आमच्या लय आठवणी आहेत, म्हणजे लहानाचं मोठं कळतंय असं वीस बावीस वर्षात होईपर्यंत आम्ही ह्याच घरात राहिलो होतो इथं. आता हे जे काही फोटो आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करीन आता.
आणि त्यावेळची आमची घरं म्हणजे एकदम साधी आणि सिंपल शेणा मातीची आणि अशी शेकरलेली घरं होती. तर हे आमच्या काकांचं घर होतं आणि पलीकडे जे काळं पाल टाकलेलं दोन रूम दिसत होत्या ना, त्या आमच्या रूम होत्या. पण खरं सांगायचं म्हटलं तुम्हाला तर ना त्या घराच्या एक ना वेगळ्याच आठवणी आहेत आमच्या. म्हणजे जसं लहानाचं मोठं झालं, म्हणजे अगदी माझं लग्न होईपर्यंत आम्ही त्या घरात राहत होतो. आता ते पूर्ण खराब झालंय, तो भाग वेगळा. पण कसं व्हायचं, पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप हालत व्हायची खराब, की पावसामुळे नाही का सगळ्या घरात पाणी म्हणजे गळायचं वरून शेकरलेलं, मग परत पाऊस यायचा म्हणून आधी शेकरून घ्यायचं किंवा वरती पाल झाकून ठे ठेवायचं. पण ज्यावेळेस घरं गळायची ना आमची, तर प्रत्येक ठिकाणी घरात ना असं पातेलं ठेव, बादली ठेव, अशी जागोजागी ना भांडीच भांडी मांडलेली असायची. एक वर्ष तर असं इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला की घराची भिंत मागणं पडली आणि सगळ्या घरातनं पाणी वाहत होतं असं. म्हणजे असे खूप म्हणजे नाही का असे आमचे हालाकीचे दिवस वगैरे काढले, पण असं कधी वाटलं नव्हतं की पुढं जाऊन आपल्याला असे चांगले दिवस बघायला भेटतील, आपली घरदारं होतील असं. आणि आज ते सगळं बघितलं ना, आठवणी सगळ्या माझ्या ताज्या झाल्या आणि मला असं इतकं भरून आलं होतं ना. पण मला असं वाटलं की ह्या गोष्टी नक्की तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजेत असं, कारण ना इथं लहानाचं मोठं झालो आपण, आपलं बालपण होतं आणि खरंच म्हणजे इतकं छान वाटत होतं ना की मला कधी वाटलं नव्हतं की ह्यातल्या माझ्याकडे काही फोटोज मिळतील किंवा ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत कधी शेअर करू शकेल असं. पण एक असतं की त्या त्या दिवसांची ना आपल्याला जाणीव असणं खूप गरजेचं असतं आणि त्या गोष्टी खरंच आयुष्यात खूप मॅटर करतात आपल्यासाठी.
घराचा दरवाजा आणि ही कडी असायची बघा पहिली, अशी बसवायची कडी. कोणाकोणाच्या घराला अशी, जुन्या घराला अशी कडी होती मला नक्की कमेंट करून सांगा. जुन्या आठवणी त्यामुळं.
आणि हा आमचा जुना कंदील छपरातला, जेव्हा वीस पंचवीस वर्षाखालचा. <laughs> लाईट नसायची ना पहिलं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये रॉकेल भरून, ह्यात रॉकेल भरायचं, इथून वात वाढवायची है ना, हे टोपण यायचं रॉकेल भरायचं आणि इथं दिवा लागायचा आणि ह्याच्यावर सगळ्या घरात उजेड व्हायचा.
हम्म.
आणि ह्या गोष्टी कोण कोण मिस करते मला सांगा कमेंट करून.
आणि इथं काय मग तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथं माझा चुलत भाऊ वगैरे आले होते, दीपक दाजी. मग आम्ही बसलो सगळे गप्पा मारत, आहो पण होते, आत्या अजून तिकडून यायच्या होत्या. मग सगळ्यांच्या मजा मस्ती गप्पा सुरू होते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय.